दिले वचन पाळावे हाची धर्म खरा, जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर. जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं, आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे. हाच विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्या समोर सादर करीत आहे. अटल सेतू, धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड, नागपूर मुंबई हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे maharashtra समृद्धी महामार्ग, लोकनेते दी बा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, महालक्ष्मी रेसकोर्सवरील मुंबई सेंट्रल पार्क, तसेच मरीन ड्राईव्ह उड्डाणपुलाखालील सुशोभीकरण या आणि यासारख्या महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणाऱ्या अनेक पायाभूत सुविधांचा प्रामाणिकपणे विकास करून मी आपणा सर्वांना दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे. अर्थातच माझ्यासाठी ही फक्त विकास कामं नाहीत, तर मी पाहिलेल्या नव्या महाराष्ट्राचं हे स्वप्न आहे. सांगायचं इतकंच की जिथे शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना साथ देतात, तिथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते.
तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. तुमचा आशीर्वाद असला तर याही पेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू, हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय maharashtra.